बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी मल्हार गाठा, प्रकरण बारावे. एकदाचा वेदांतशी पूनमचा विवाह झाला हे सांगायला काय जातंय, पण त्यासाठी गंगाधररावास किती कष्ट उपसावे लागलेत, किती खोटं बोलावं लागलं, गार्गीला तर जीवाशीच खेळावं लागलं. तात्यांना झटका आला व ते आठ दिवस दवाखान्यात ॲडमिट राहिले. तब्येत चांगली होताच गंगाधररावांनी तात्यांना आधी धुळ्यात घरी आणलं. पूनम ही सोबत होतीच. तात्या, फिटली का हौस आपल्या इज्जतीचा पंचनामा करण्याची व सोबत आमचाही फालुदा करण्याची? अहो, हे काय आता तो विषय कोरताहेत? एक तर डॉक्टरांनी आधीच तात्यांना टेन्शन येईल असा वाद घालायचा नाही म्हणून सांगितलंय आणि तुम्ही उलट तेच करत आहात. सरलाबाई काळजीनं म्हणाल्या. तात्यावर राग असला तरी बापासाठी त्यांचं काळीज तुटत होतं. सरला, विषयच गंभीर असल्यावर तात्यांना खंबीर व्हायलाच हवं. तात्या, आम्हाला माहीत होतं म्हणून सरलानं तुम्हाला वेळी सावरण्यासाठी वेदांतबाबत विचारलंही, पण आपण न ऐकता त्या शिंदेकडे स्थळ घेऊन गेलात. त्या सुभद्राबाईनं चार चौघात तुमच्या झाकल्या इज्जतीस घोडे लावले. आता तरी शुद्धीवर या. अजूनही सारी जातकुळी माहीत असून आमचा वेदांत पूनमचा स्वीकार करत आधार देईल तिला. तो भित्रा आहे ही आमची दुखरी नस असेल, पण तुमच्या दुखऱ्या नसा तुम्हीही ओळखा. काय कमी आहे वेदांतला की आपण नकार द्यावा? राव, त्या माई शिंदेनी नाही ऐकलं म्हणून काय झालं, पण मल्हार अजूनही बाणासाठी अडकलाय आणि ते स्थळ नसलं तरी माझी नात एवढी डॉक्टर असल्यावर दुसऱ्या स्थळांचा काय तोटा पडलाय? तात्या, तुम्हाला समजत कसं नाही हो? कोणीही नातं जोडताना तुमची संपत्ती किती, तुमची जमीन किती, तुमचा हुद्दा, पद कोणतं हे नाही विचारणार. आधी आधी विचारणार ते तुमचं कुळ, जात, मग मामाचं कुळ, तुमच्या नातीचं पद, शिक्षण. तो पावे तो लोक खुंटीला टांगून ठेवतील. मग कोणत्या तोंडानं तिची जात सांगणार, तिच्या आईची करणी सांगणार आणि आजोबाचं कर्तृत्व सांगणार? आणि एवढं ऐकून कोण तयार होईल?
माझं ऐका, वेदांशी पक्क करा. इज्जत झाकली राहील व चाळीस एकराची एकटी मालकीन बनेल तुमची पूनम. मामा, पण त्या मल्हारचं काय? तो थांबलाय माझ्यासाठी. मीच निघून आले तर मरेलच तो. पूनम आक्रोश करत उद्गारली. पूनम, तो काय थांबेल तुझ्यासाठी? माहिती आहे का तुला, त्याची आई तुझ्याशी लग्न करताच त्याला वारसा हक्कावरून बेदखल करणार आहे. त्या माईनं तर गार्गीला पसंत करत तयारीही सुरू केली आहे. ऐक, दोन संसार वाचतील. वेदांत तुला आधार देईल तर त्या मल्हारला गार्गी आधार देईल. तो गार्गीला स्वीकारणार? तू वेदांतला स्वीकार, बाकी माझ्यावर सोड. मल्हार जर गार्गीला स्वीकारला तयार असेल तर मीही वेदांतला. ती दुःख गिळत कळवळली. गंगाधररावास अर्धी मोहीम मारल्याची खात्री झाली. तात्यांना घेत ते पळशीत आले. त्याने लगेच देवळा गाठलं. माई, जे केलं तेच योग्य. पूनमला नकार दिला. पूनमची जातकुळी पचवत आम्ही भित्र्या वेदांतसाठी तिची निवड करूही, पण गार्गीच तुम्ही स्वीकारा. माईच तिच्या मनाप्रमाणे मल्हारला जिवंतपणीच वेदना देण्याची आणखी एक संधी चालून आली. राव, गार्गी आम्हाला हवी, पण आम्हीही तुम्हाला फसवणार नाहीत, म्हणून आमचं ऐका. व पण माईला मध्येच थांबवत, माई पुढचं समजतो आम्ही, पण काही गणितं सोडवेपर्यंत याच पायरीनं जावं लागेल, नाहीतर तुमचं गणितही बिघडेल. माई हसली व रुकार भरला. माई, संभाजी चव्हाण व राव यांच्यात बरंच बोलणं होत पुढचं बेत ठरले. यात नुकतेच निवृत्त झाल्या रंगराव शिंदेस माईनं मुद्दाम त्रास न देता मंजूकडे आराम करण्यासाठी पाठवलं. मल्हार पूनमला परभत मामाच्या घरी भेटला हे गार्गीला कळालं. तिची तळपायाची आग मस्तकात गेली. वाडे मेंढरासहित निघून जाताच मुलं शाळेत मुक्कामाला राहू लागलीत. त्यांच्या जेवणाची सोय शाळेतच होऊ लागली. मल्हार त्यांच्याजवळ आज मुक्कामाला होता. गार्गीनं आठ साडेआठलाच गाडी काढत शाळा गाठली. मुलांना जेवण देत मल्हार जेवणासाठी परतणार होता. तोच गार्गी आलेली त्याला दिसली. काळे मॅडम, तुम्ही का आलात? का तुम्हाला काही अडचण? तसं नाही, पण मल्हार चायपत्ती. आता मात्र गार्गीचा हेतू ओळखत मल्हारची थरथर वाढली. मल्हार तिच्याकडे दुर्लक्ष करत निघाला. मल्हार थांब. का? मला काही सांगायचंय. तुझ्या आई बाबांना मागणी घातली आहे मला. मग? मल्हार संतापला. त्रागा सोड, पूनमनंही मान्य केलंय. वेदांशी तिचं सार निश्चित झालंय. मग तू का नाही ऐकत?
पूनमनं काय करावं तो तिचा निर्णय, पण मी करावं की नाही नि करावं तर कुणाशी तो सर्वस्वी माझा निर्णय आहे. ऐ चायपत्ती, आज तर तुला लग्नाचं हो म्हणावंच लागेल. आणि नाही म्हटलं तर? मी शाळेत मल्हारजवळ चालले हे गल्लीत बऱ्याच लोकांना सांगून आले. तू जर होकार दिला नाहीस तर बघ हा मरणाचा मसाला सोबत आणलाय. एका दमात घटाघटा पिणारनी खेळ खल्लास. मल्हारनं तिच्या हातात छोटंसं डबं पाहिलं. गार्गी, तुला काय करायचं ते तू ठरव, मी चाललो, म्हणून तो निघून आला. त्याला वाटलं ही फक्त धमकी देते, पण पण तो गेट बाहेर निघत नाही तोच पोराने एकच गलका केला. मल्हार पळतच परतला. तो पावे तो मोतीचा मसाला गार्गीनं घोटलाच. मल्हारनं घाबरतच पूनम व गजास फोन करत लगेच बोलावलं. तोवर तो शाळेतल्या स्वयंपाक खोलीतून मीठ आणत मिठाचं पाणी तिला पाजू लागला, पण तिनं एका झटक्यात ते भांडं दूर फेकलं. गंगाधरराव, तात्या, पूनम, गजा सारे धावत पळतच आले. आल्या आल्या पूनमनं उपचार सुरू केले, पण गार्गीनं अंगाला हातही लावून न देता गरजली. ओय पुनमे, फुकणे, मरायचंय मला. जो पावे तो हा चायपत्ती लग्नाला होकार देत नाही तो पावे तो मला काहीच नकोय, मरायचंय मला. गार्गी, पोरी, या म्हाताऱ्या आजोबाचं तरी ऐक. सर्व तुझ्या मताप्रमाणे होईल, पण आधी उपचार घे, दवाखान्यात चल. तात्या तिला हात जोडत विनवू लागले. पुनमे, फुकणे, त्या चायपत्ती मसाल्याला सांग तुझा ऐकेल तो, नाहीतर आज माझं पक्क ठरलंय. गार्गी, गार्गी ऐक, पाया पडते. पूनम विनवू लागली. चल निघ तिकडे, जे सांगितले ते कर आधी. मल्हारचं तर अंगातलं त्राणच गेलं. गार्गी, आता प्यालीस तर मरूनच दाखव, पण एक निश्चित, तुझं काही बरं वाईट झालंच तर मी आग लावेन आग. हा गंगाधरराव जबाबदार असेल, त्याचं अख्खं खटलंच पुसेन. सारे घाबरले. गार्गी आचके देऊ लागली. पूनम घाबरली. तात्या रडतच मल्हारकडे पाहू लागले. मल्हार, पूनमनं हात जोडत हंबरडा फोडला. बाना, माझ्या आयुष्याचं वाटोळ होईल ग, पण आता तू ऐकलं नाहीस तर गार्गीचं काय? वेदनेने आपल्या स्वप्नांना आपणच चूड द्यावी अशीच बाना कळवळली. मल्हारच्या काळजात वादळाचा झंझावात सुटत सारच संपल्यागत झाला. त्यानं शाळेतल्या स्वयंपाकघरातली हळद आणि गार्गीच्या कपाळात रडतच भंडारा लावला. निदान तुझं आयुष्य असेपर्यंत तरी मी साथ सोडणार नाही, तुझ्या मनासारखं होऊ दे.
मल्हार बोलला आणि गार्गी मिश्किल हसत उपचारासाठी तयार झाली. पूनमनं लागलीच गार्गीला उचलायला लावत गाडीत टाकलं. मल्हार, गजा, पूनम, गंगाधरराव बसले व गाडी सुसाट पळवली. पूनमनं गाडीतच प्रथमोपचार सुरू केले. गार्गीनं फारसं घेतलंच नव्हतं म्हणून ती वाचली. गार्गी बेटा, हा काय मूर्खपणा होता. सारे परतल्यावर दवाखान्यातून घरी आणल्यावर राव आपल्या लाडक्या मुलीस काळजीने विचारू लागले. पापा, काही घडवून आणायचं असेल तर असला मूर्खपणाच करावा लागतो, पण थेट जीविताशी खेळणं नको बेटा. होते ना दुसरे मार्ग. पापा, तो मल्हार तिच्यासाठी अडून बसला होता. तो पाहे तो त्या पूनमनं आपला वेदांत दादास होकार दिलाच नसता. आणि मला तर आपल्याच तुकड्यावर जगत आपल्यावरच भुंकणाऱ्याचा वचपा काढायचा होता. आता तुम्ही दादाचं लवकरात लवकर उरकवा. गंगाधरराव हसले. मल्हार नाईलाजानं का असेना पण गार्गीशी अडकताच तात्या व बाणाच्या साऱ्या धुकधुकत्या आशाही मावळल्या. तात्यांनी आपली ढासळणारी तब्येत, बाणाची जातकोळी या सर्व बाबींचा विचार करत पूनमला समजावत वेदांतचाच निर्णय घेतला. गंगाधररावांनी होकार येताच अगदी जवळचा मुहूर्त काढत पळशीला लग्न ठेवलं. कधी कधी नियतीही जोड्या जुळवताना विनोद करत असावी. नियतीनं केलेल्या विनोदावर नियतीसोबत जग रहाटीही हसते. पण विनोद बनल्या जोडीचं काय? भोगाव्या लागणाऱ्या नरक यातनांचं काय? मनावर ओढल्या जाणाऱ्या ओरखड्यांचं काय? विनोदाला बळी पडणाऱ्या आप्तजनांचं काय? नियतीला मात्र या साऱ्या बाबींशी काहीच सोयर सुतक नसावं. लग्नाआधी समता विद्यालयातील माळी सरांना अभ्यासक्रम बदलाबाबतच पुण्याला प्रशिक्षण असल्याचा आदेश आला. तो आदेश भालजी भदानी सरांनी मल्हारच्या विनंतीवरून परस्पर बदलवला. बाणाला हळद लागणार त्याच दिवशी मल्हार पुण्यास निघणार होता. नियतीच्या विनोदास बळी पडल्या आपल्या माणसाच्या वेदना पाहणं टाळण्यासाठी गजा व बाणेशिवाय कुणाला न सांगता हळदीच्या आदल्या रात्रीच मल्हारनं गजास बाणाला बोलवायला पाठवलं. सहाऱ्यांच्या नजरा चुकवत बाणा हवेलीतून दवाखान्यात आले. भरल्या साडीत हात मेहंदीनं रंगलेले, मेहंदीचा रंग हातावर खुलून उठत होता, पण चेहऱ्यावरचा सारा रंगच उडाला होता. मल्हार भिंतीला पाठी टेकून उभा होता. बॅगेतल्या सहाऱ्या वस्तू टेबलावर मांडून ठेवल्या. बाणासमोर येऊन उभी राहिली. गजा दारात कोण येतंय पाहण्यासाठी न सांगता पहारा देत उभा होता. एकदम काही क्षणांसाठी सारं चरचर थांबल्यागत जीव कुरतडणारी शांतता. आत्तापर्यंत सारं हातात असताना क्षणात कायमचं निसटून चाललंय ही वेदना काळजात खीळ ठोकत होती. कोणीच काही बोलेना.
बाणे, भरली साडी छान दिसतेस का तू? काळजातला सारा पुनव पसारा खाली होत औषेचा अंधार होतोय त्याचं काय? बाणे कोणी केला? बाण बाणेच्या काळजातच थेट रुतला. मार्तंड मल्हारीलाच ठाऊक. आता मल्हार उठणारी कळ दाबू लागला. नियती कोणता डाव साधू पाहते तेच कळत नाही. कळेल ही नियतीचा डाव, पण तो पावे तो सार उद्ध्वस्त झालेला असेल. उद्ध्वस्त व्हायचं काय बाकी राहिले रे मल्हार? दोघांच्या काळजातला पूर काजळ काठ ओलांडत दोन थंडींना पसरत होता. मूर्खांनो, ऐका ना रे, भेटला तर सुखानं काहीतरी चांगलं बोला ना. एकमेकांना डागण्या देताना एकमेकांसाठी स्वतःचा रक्तबंबाळ होत आहात. गजाही तशा वेदनेने फडफडत होता. बाणा, तुला लग्नानिमित्त भेट देण्यासाठी सारं काही असून ही काहीच देता येत नाही मला. टेबलावर घाटी उचलत मल्हार कळवळला. बाणाने त्याच्या हातातील घाटी घेतली. का? घाटी घेणाऱ्या बाणा सवाल करू लागला. तुझा कलंकित असला तरी समृद्ध असणारा हा सारा वारसाच घेण्याची कौन हौस मनात बाळगली होती मी, पण नाही नशिबात माझ्या. तर निदान ही घाटी तरी असू द्या. घाटीच्या उठणाऱ्या नादात तेवढंच मल्हारी मार्तंडचं स्मरण होत राहील. गार्गीला शंका आली असावी की काय, ती हवेलीतून दवाखान्याकडे पाहू लागली. गजा एकमेकांच्या बंद नजरेतून उरात उतरू पाहणाऱ्या दोघांना सावध करत बाणाकास हात धरत बाहेर काढू लागला. गजा, भाऊ ना तू माझा, मग असं का करतोस? शेवटचा हक्कानं माझा म्हणून पाहू दे ना मला एकदा. तूही इतरांसारखं वैरी नको ना हो आमचा. अक्का ऐक, गार्गी येते, निघ आता, पाया पडतो. आग लाव तिला, येते तर येऊ देत, पण पण मला हळदीचा डाग लागण्याआधी माझ्या मल्हारला एकदा कडकडून मिठीत घेऊ दे. मला माझ्या मल्हारी मार्तंडाकडून वारीचं दान हवं एकदा पुन्हा. भिंतीला टेकला मल्हार टेबलाजवळ खुर्चीवर ढासळत हमसून हंबरला. गजा, आज तिला आवरू नको ना. माझ्या खाली कोटंब्यात तिच्या भंडाऱ्याचं दान मलाही हवंय रे. उभा आयुष्य मला तिच्या तिच्याच दानावर काढायचंय. बाणानं ओढणाऱ्या गजादाचा हात जोरात झटकला व मल्हारला मिठीत घेण्यासाठी धावणार तोच गार्गीचा अंगणात हवाला झाला.
बाणा आकांत आक्रोश उरातच दाबत थबकली. देवरे सर, तुमच्या बानाकाचं लग्न ना? मग तुम्ही मदत करायचं सोडून खुशाल इथं बसलात? मल्हारचं ठीक, त्यांच्या शालकांचं लग्न नसल्यानं ते मिरवतील पाहुण्यांसारखे. आणि पूनम, तू तर नवरी, मग इथं काय करते? गार्गीनं इथं काहीतरी गडबड चालली असावी ओळखत डागण्या द्यायला सुरुवात केली. कोणीच काही बोलेना. मल्हार हा कसला विचित्र पसारा मांडून बसलाय. सर उठ उठ, पटकन उठ. मल्हारनं तिचा हात जोरात झटकला तशी ती मिश्किल हसली. सकाळी उजेडायच्या आतच मल्हार पुण्यास प्रशिक्षणास निघून गेला. दिवसभर हळदीची धांदल सुरू झाली. साऱ्या मंडपात तिची नजर सारखी कुणाला तरी शोधत होती, पण तिला दिसेना. तो इथं नाही माहीत असूनही तिचा शोध संपत नव्हता. गजा उदास भकास मनानं वावरत होता, मदत करत होता. रावाने रंगराव, आबा, माई, गणेश, मंजूताई व निशांतला लग्नास बोलावणं असल्यानं ते सारे चारच्या सुमारास आले. गजा मग त्यांच्यासोबतच वावरू लागला. या गडबडीत आंधळा शंकर नवे कपडे घालत आपल्या भाचीच्या लग्नात मिरवत होता. पण मिरवता मिरवता तो येणारा प्रत्येक पाहुण्याचा हात गप्पांच्या ओघात आपल्या हातात घेत चाचपून पाहत होता. ओळख पटली नाही की पुढे सरकवत होता. गंगाधररावांचं लक्ष गेलं आणि त्यांची तळपायाची आग मस्तकात गेली. त्याने बबन ड्रायव्हरला बोलावलं. बबन्या, सात कामं सोड आणि या आंधळ्या शंकराला मळ्यात सोड, उद्याही त्याला येऊ देऊ नका. कामाच्या धांदलीत हा जवळ आला तर नाहक. गजादा, मल्हारदादा. मंजूनं मल्हारदादा दिसत नाही म्हणून काळजीने विचारलं. ताई, मल्हार शिक्षणासाठी पुण्यास गेलाय. मंजू समजली. तिच्या काळजात थर झाला. आबानं निदान मल्हारला भेटता येईल व त्या समजुतीच्या चार गोष्टी सांगत समजावून म्हणूनच लग्नास आले होते. पण मल्हारच नसल्यावर ते खट्टू झाले. गार्गी गंगाधररावांना कळताच मल्हारनं न सांगता प्रशिक्षणास निघून जाणं त्यांना रुचलं नाही. लग्नाचा दिवस दुसरा दिवस उजाडला. आई, पूनम हे सारे लोक मिळून मला फसवत आहेत. वेदांत, असं का म्हणतोस? सरलाबाई कपाळावरची गुंडावळी नीट करत विचारू लागले.
आई, मी पण शास्त्राचा अभ्यास केला आहे. एखाद्याला फसवण्यात लोकांना खूप आनंद होतो. हे सारे आता ढोल वाजत नाचत माझं लग्न लावून देतील, पण मग मलाच नंतर हा दुःखी संसार करावा लागेल ना. मला भीती वाटते. पूनम, तू तरी खरं सांग, लग्नानंतर कोणता माणूस सुखी झाला ग? वेदांत मारुतीच्या पारून मंडपात येताच हंगामा करू लागला. पूनमनं खाली मान घालत मुकपणानं आक्रोश सुरू केला. जोडीचा विनोद नियतीनं आरंभलेला. सरलाबाई व गंगाधररावाने दटावत त्याला शांत बसवलं आणि मंगलाष्टका सुरू झाले. पूनम, कुणाला सांगू नकोस. थांब, मी स्वामींसारखं मंडपातून निघून जातो. मला जाम भीती वाटते ग. मंगलाष्टक सुरू असतानाच वेदांत पूनमच्या कानात कुजबुजत म्हणाला. लग्न लागून चारच्या आसपास पूनम सासरी जायला निघाली. तशी ती कायम धुळ्यालाच राहिलेली म्हणून भीतीचं कारणच नव्हतं. पण आत्ताची बात सारं जग उद्ध्वस्त झाल्यागतच होतं. ती सर्वात आधी तात्याच्या गळ्यात पडली व संयमाचा बांध फुटत टाहो फोडला. तात्याने आपल्या काळजाच्या तुकड्यास गच्च मिठी मारली. नुसता हंबर ना बाना, आयुष्यात मनासारखं कधीच घडत नसलं तरी जे घडतं त्यालाच मनाजोगतं मान चालावं माणसानं. तात्या, चालण्यासाठी आधार कुणाचा घेऊ मी? तात्या मिठी सोडत तिला बाजूला करत हमसून हमसून रडू लागले. मग आजी आणि मग बाणास गजा दिसला. दादा, दादा, ही तुझी बाणा का चालली? गजा मंडपाच्या खांबाचा आधार घेत हातावरच डोकं टेकत रडू लागला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.